पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज हिमाचल प्रदेशमधल्या पूरस्थितीची हवाई पाहणी केली. त्यानंतर पंतप्रधानांनी हिमाचल प्रदेशसाठी पंधराशे कोटी रुपयांचा मदत निधी जाहीर केला. तिथल्या शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा हप्ता आगाऊ दिला जाणार आहे. त्याशिवाय पुरामध्ये बळी गेलेल्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख रुपये तर जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांचा निधी पंतप्रधान सहाय्यता निधीमधून दिला जाईल. पाहणी केल्यावरती पंतप्रधानांनी हिमाचल प्रदेशच्या कांगडा इथं बचाव पथकाच्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधला आणि अधिकाऱ्यांच्या उच्चस्तरीय बैठकीत त्यांनी मदत आणि बचाव कार्याचा आढावा घेतला. हिमाचल प्रदेशचे राज्यपाल आणि मुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित होते. आणखी एका बैठकीमध्ये त्यांनी पूरग्रस्तांशी संवाद साधून त्यांच्या अडचणीही जाणून घेतल्या. हिमाचल प्रदेशानंतर पंतप्रधानांनी पंजाबमधल्या पूरग्रस्त भागाची हवाई पाहणी केली. त्यानंतर त्यांनी गुरुदासपूर इथं तिथल्या अधिकाऱ्यांशी संवाद साधून पुरामुळे झालेल्या नुकसानीचा आणि बचाव कार्याचा आढावा घेतला. या बैठकीनंतर पंतप्रधानांनी पंजाबसाठी सोळाशे कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली. याआधी सरकारनं बारा हजार कोटी रुपयांची मदतही दिली आहे. हिमाचल प्रदेशप्रमाणेच पंजाबलाही एस डी आर एफचा दुसरा हप्ता आणि शेतकऱ्यांना किसान सन्मान निधीचा हप्ता आगाऊ दिला जाणार आहे. या संपूर्ण पूरग्रस्त भागामध्ये जनतेचं पुनर्वसन, नुकसानग्रस्त शेती आणि इतर व्यवस्था पुन्हा उभारण्यासाठी बहुआयामी दृष्टिकोन ठेवून उपाययोजना कराव्यात असंही त्यांनी सांगितलं. यामध्ये पीएम आवास योजनेअंतर्गत घरांची बांधणी, राष्ट्रीय महामार्गांची पुनर्बांधणी, शाळांची पुनर्बांधणी, ज्या शेतकऱ्यांच्या पशुधनाचं नुकसान झालंय त्यांना भरपाई देणं अशा उपाययोजना करायच्या सूचना त्यांनी दिल्या. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पंजाबला आता विशेष पॅकेज दिलं जाईल. त्याशिवाय जलसंचय जनभागीदारी योजनेअंतर्गत पंजाबमधल्या सिंचन प्रकल्पांचं नुकसान भरून काढलं जाईल असंही पंतप्रधानांनी सांगितलं. पंजाबमधल्या पूरग्रस्तांशी संवाद साधून त्यांच्या व्यथाही पंतप्रधानांनी जाणून घेतल्या. दरम्यान सरन्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व न्यायाधीशांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांची मदत पंतप्रधान पूर मदत निधीला देण्याची घोषणा केली आहे. मॉरिशस.